रात्री चुकूनही ही कामे करू नये. 1. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की धनाची देवी माता लक्ष्मी घरात तेव्हाच वास करते जेव्हा घर स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित असते. घर स्वच्छ करण्यात झाडूला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर चुकूनही घरात झाडू मारू नये किंवा रात्री घर झाडू नये. यामुळे घरात गरिबी येऊन दारिद्र्यता वास करते. 2. असे मानले जाते की रात्री नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असतो. हा प्रभाव रात्रीच्या 12 ते 4 पर्यंत राहतो. अशातच तुमच्या घरात अलक्ष्मीचा वास राहतो, ज्याला दारिद्र्यतेची, अशुद्धतेची आणि धनधान्याचा नाश करणारी देवी मानले जाते. त्यामुळे घरातील सुख समृद्धी नष्ट होऊन घरात कंगाली येऊन मनुष्य दरिद्री आणि गरीब होतो. म्हणून जेव्हा तुम्ही रात्रभर खरकटी भांडी जर ठेवत असाल तर ही तुमच्या घरात दारिद्र्यता पसरण्याचे एक मुख्य कारण बनू शकते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करून भांडे घासून ठेवावे. 3. रात्री झोपण्यापूर्वी आरसा पाहून झोपल्याने भयंकर आणि भीतीदायक स्वप्न पडतात. जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर रात्री झोपण्यापूर्वी त्याला पडदा लावावा. यामुळे परिवारातील झोपलेल्या कोणत्याही व्यक्तीची सावली, प्रतिबिंब त्यात दिसणार नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार सकाळी झोपेतून उठल्याबरोबर आरशात चुकूनही स्वतःचा चेहरा पाहू नये. असे मानले जाते की झोपेतून उठल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर आळस असतो. त्यामुळे आरशात चेहरा पाहिल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर पडून तुमचा पूर्ण दिवस वाईट जातो. 4. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी किंवा रात्री चुकूनही काही वस्तूंची देवाणघेवाण करू नये, जसे दूध, दही, मीठ आणि पैसे. कारण या वस्तू रात्रीच्या वेळी दुसऱ्यांना देणे अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात दारिद्र्यता येऊन व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. म्हणून चुकूनही रात्रीच्या वेळी या वस्तू दुसऱ्यांना उधार म्हणून देऊ नये. 5. रात्रीच्या वेळी बाथरूममध्ये कधीही चुकूनही रिकामी बादली ठेवू नये. रिकामी बादली ठेवल्याने घरात दारिद्र्यता येऊन गरिबी येते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी बादली पाण्याने भरून ठेवावी किंवा रिकामी बादली पालथी मारून ठेवावी, म्हणजे घरात दारिद्र्यता पसरणार नाही. धन्यवाद.